हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहे विदर्भ स्पेशलमध्ये आणखी एक चटाकेदार पुंगळीच्या पाटवडीची भाजी. एकदा तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करा, खूप टेस्टी आहे. पाटोडीच्या भाजीसाठी लागणारा मसाला मी आधी पण दाखवला होता, मी परत एकदा शॉर्टमध्ये दाखवते. त्यासाठी खोबरं आणि कांदा बारीक कट करून घ्यायचा आहे. सोबतच शेंगदाणे, फुटाणे one by one step by step आपल्याला पॅनमध्ये थोडं थोडं तेल टाकून छान भाजून घ्यायचं आहे. सर्व इन्ग्रेडियंट्स थंड झाल्यानंतर मिक्सरमधून त्याला पाणी न टाकता आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. नंतर जो सुका मसाला तयार होतो तो तुम्हाला आरामात दोन ते तीन हफ्ते चालतो बघा. जेव्हा आपल्याला भाजीसाठी टाकायची गरज आहे तेव्हा काय करायचं आहे, एका प्लेटमध्ये कांदा खोबऱ्याचा मसाला घ्यायचा आहे, सोबतच लसणाची पेस्ट, जिरं, तिखट, हळद, गरम मसाला, धनापूड आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. सर्व इन्ग्रेडियंट्स आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून थोडंसं पाणी टाकून आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. आपण सुरुवातीला पुंगळीच्या पाटोळीच्या भाजीचा रस्सा करणार आहे बघा. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे आणि याला आपण छान असं फिरवून घेणार आहे. जो घट्ट मसाला होतो तो आपण थोडा काढून घेणार आहे एका डिशमध्ये, कारण ते आपल्याला पुंगळीच्या पाटोळीमध्ये भरायला कामी येतो बघा. आता त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याला परत फिरवून घेतलेलं आहे. नंतर एका पॅन गरम करायचं, त्यामध्ये आवश्यक तेवढं तेल टाकायचं आणि त्यामध्ये डायरेक्ट जो मसाला आपण तयार केला होता तो टाकायचा आहे बघा, कारण ऑलरेडी यामध्ये सगळं जिरं वगैरे सगळंच आहे. डायरेक्ट आपल्याला हा मसाला टाकायचा आहे आणि याला छानपैकी आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. पाटोळीच्या भाजीमध्ये टाकण्यासाठी आपण गरम पाण्याचा वापर करणार आहे, जे साईडच्या गॅसवर आपण करायला ठेवलं. आता आपण पुंगळीची पाटोळी तयार करून घेऊया. त्यासाठी एका बाउलमध्ये लसणाची पेस्ट, बेसन, तिखट, मीठ, हळद, गरम मसाला आणि थोडंसं धनापूड घेतलं आणि थोडं थोडं पाणी टाकून त्याचा असा गोळा तयार करून घेतला. खूप जास्त पाणी टाकायचं नाही, बेसनाला थोडंसं पाणी लागतं करायला बघा. छान असा गोळा तयार झालेला आहे. नंतर प-, एका आपल्या पोळपाटावर आपल्याला छान अशी चपाती लाटून घ्यायची आहे, तेलाने थोडंसं सुकं क-, बेसन लावून बघा. पातळ अशी आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे, अगदी जाड नको, मस्त पातळ पोळी लाटायची आहे. आणि त्यावर जो आपण काढलेला मसाला होता तो टाकणार आहे आणि त्यावर सुक्या खोबऱ्याचं खीस, तुम्ही ओल्या खोबऱ्याचं पण टाकू शकता. सोबतच त्यावर टाकणार आहे कोथिंबीर बघा. तोवर आपला मसाला पण शिजला होता आणि त्यामध्ये आपण पाणी टाकणार आहे बघा. जास्त पाणी टाकायचं आहे कारण थोडं पुढे चालून, अ, पुंगळी पडल्यानंतर ते थोडं घट्ट होतं. नंतर बघा त्याला असं कट्स करून घ्यायचे आहे आणि त्याच्या हलक्या हाताने रोल करायचे आपल्याला, अगदी घट्ट नको कारण की ते शिजणार नाही आतमध्ये. अशा छोट्या छोट्या पुंगळ्या तयार करून घ्यायच्या आहे कारण ते जो रस्स्यामध्ये छान फुलतात. मग मी तुम्हाला समोर दाखवते बघा. छान अशा पुंगळ्या तयार करून घ्यायच्या आपल्याला, एकदम हलक्या हाताने करायच्या, दाबून दाबून नाही. अशा आपल्या पुंगळीचे पाटोडे तयार झालेले आहे. आता रस्सा उकळल्यानंतर त्यामध्ये आपण हे पाटोड्या टाकणार आहे बघा आणि त्याला छान शिजवून घेणार आहे बघा. छान अशा पुंगळ्या आपल्या फुललेल्या आहे. अशा प्रकारे आपले vidharbha स्पेशल पुंगळीची पाटोडीची भाजी तयार झाली. आपल्या परिवाराबरोबर एन्जॉय करा. आजची recipe तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच विदर्भाच्या रेसिपींसोबत. Bye bye.